Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील सिंगल फेज लोडशेडिंग तात्काळ बंद करण्याबाबत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन दिलं. गेल्या काही महिन्यांपासून ग्रामीण भागात सुरू असलेल्या सिंगल फेज लोडशेडिंगच्या समस्येमुळे शेतकरी, विद्यार्थी, लघु उद्योजक तसेच सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहेत. शेतकऱ्यांना पिकांना वेळेवर पाणी देता येत नसल्याने उत्पादन धोक्यात आले असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचे मोठे नुकसान होत आहे. लघु उद्योग ठप्प पडत आहे, तर दैनंदिन जीवनावरही गंभीर परिणाम होतोय. या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे तात्काळ हस्तक्षेप करून ग्रामीण भागातील अन्यायकारक लोडशेडिंग थांबवून अखंडित वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी केली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रश्नांची गांभीर्याने दखल घेत लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. आमदार डॉक्टर देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांच्या या सकारात्मक भूमिकेबद्दल आभार मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.